याच्यामध्ये फक्त IT आणि फार्मा कंपन्या सोडून बाकी ठिकाणी आपल्याला जॉब उपलब्ध होणार आहेत.
किती वाजता मेळावा आपलं
सकाळी 10 वाजता आपल्याकडं मेळाव्याची सुरुवात होईल आणि साधारण एक जोपर्यंत सगळी मुलं आहेत तोपर्यंत ते आपले नाव नोंदणी घेऊन.
आता मी असं म्हणणार नाही, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या डोळ्यासमोर ठेवून चाललंय. माजी आमदार अतुल बेनके यांनी आमदारकीच्या अगोदर तालुक्यातील 2000 तरुणांना आपण रोजगार मिळवून देणार अशा प्रकारचे मेळावे ते घेत होते. किती लोकांना रोजगार मिळाला, काय अपडेट घेतले तुम्ही? आता तुम्ही त्यांच्या युतीमध्ये आहात.
मी युतीत जरी असलो तरी काम करताना मी नारायणगाव आणि आपल्या पक्षाच्या संदर्भात मी निगडीत काम करत असतो. इलेक्शन डोळ्यासमोर काम करत नाही. गेले 3 वर्ष आपण आरोग्य कॅम्प घेतोय. खरं तर खूप सारे उपक्रम आहेत की जे सातत्याने ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामपंचायतला सरपंच व्हायच्या आधीपासून कितीतरी उपक्रम आपण हे सातत्याने करतोय. मग त्यामध्ये नदी स्वच्छतेसारखा विषय असेल, आता सरपंच झाल्यापासून आपल्याकडं गॅस शवदाहिनीसारखे विषय, हे सामाजिक भान ठेवून साधारण काम करतोय आपण सगळे आणि त्या माध्यमातून उद्याचाही रोजगार मिळावा हा त्या दृष्टीनेच आहे. इलेक्शन आहे, इलेक्शन मग तसं असतं तर मी फक्त गाठ्यापुरता लावला असता, कारण जिल्हा परिषदच्या इलेक्शन आहे. मी तालुक्याचा संपूर्ण आपल्याला घेतला किंवा आंबेगाव तालुक्यामधून काही लोक आली, काही मुलं आली तर त्याला काय आपण अडचण थांबवणार नाही, का त्यांचा सुद्धा इंटरव्ह्यू, त्यांना सुद्धा जॉब प्रेफर करणारच आहेत. त्या माध्यमातून हा काही राजकीय लाभ घेण्यासाठीचा विषय नाही, तर आपण सातत्याने जे सामाजिक उपक्रम करतो त्या माध्यमातून केलेला हा एक उपक्रम आहे.
तर बेनके साहेबांच्या मेळाव्यात किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या, काय अपडेट घेतले?
नाही, मी माहिती नाही घेतली.
माझा तुम्ही युतीत आहे, माहिती घ्याल.
नाही नाही, युतीत जरी असलो तरी मी, हा तेच की मी माझ्या कामाशी मी काम केलं पाहिजे असं मला वाटतं की मला जास्तीचं काम लोकांना देता आलं पाहिजे, जास्तीची सुविधा लोकांना देता आलं पाहिजे, जास्तीची सेवा पुरवण्याचं काम मला.
भाऊ, खरं म्हणजे तुम्ही सांगितलं की तालुक्यात MIDC नाही किंवा इतर मोठे व्यवसाय नाही, परंतु जर आपण पाहिलं की आपला तालुका पर्यटन झालेला आहे. पर्यटन तालुका होणे तेवढा पुरेसा निधी किंवा त्या संदर्भातल्या रोजगारात संधी उपलब्ध होत नाही, त्यासाठी काय आपण?
नाही, मी त्या दिवशी मुलाखतीत मी तेच सांगितलं की नुसतं पर्यटन म्हणून होणार नाही, तर त्याला फक्त शासनावर अवलंबून होत राहणार नाही. आमच्या आजच्याही याच्यामध्ये मीटिंगमध्ये की जास्तीत जास्त वृक्ष लागवड कशी करता येईल की जेणेकरून हा हरित आपला सगळा संपूर्ण तालुका आहे आणि त्या दृष्टीने पर्यटक हे आत्ता पावसाळ्यात 4 महिने न येता ते पुढच्या अजून 2-3 महिने आपल्याकडे कसे वाढता येतील यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात जर आपण सगळ्यांनी मिळून उपाययोजना केली, म्हणजे फक्त शासनावर अवलंबून नाही, आपण पाहिलं नारायणगावमध्ये हो, नारायणगावमध्ये आपण 2 डिग्रीचं अण्णा म्हणजे एक सांगायला अभिमान आहे की टेम्परेचरच्या बाबतीमध्ये नारायणगाव 2 डिग्रीनी बाकी शहरांपेक्षा कमी आहे.
परंतु
याचा इम्पॅक्ट काय आहे, तर मागं एक 7-8 वर्षापासून आपण जे वृक्ष लागवडीचा संकल्प केलाय, मग अशाच पद्धतीचं काम जर आपण केलं, महाबळेश्वरला लोक का जातात, तर थंड हवेचं ठिकाण आहे. जर आपण एवढं सगळं आपल्याला वरती पठार भाग आहे, इकडं वरती मावळात जर आपल्याला चांगल्या प्रकारचा वृक्ष लागवड करता आली आणि जर आपलं इतर तालुक्यांपेक्षा 4-5 डिग्रीनी जर तालुक्याला टेम्परेचरचा फरक पडला तर लोक 100% उन्हाळ्यात सुद्धा इथं राहायला प्रेफर करतील ना, आणि रोजगार निर्मिती त्या माध्यमातून होणारच आहे.
निश्चित तुम्ही सांगताय की पर्यटनाला नागरिकांनी पुढाकार केला पाहिजे किंवा हे सगळे उपक्रम राबवले पाहिजे, परंतु त्याला कुठेतरी मर्यादा येते, निधीची मर्यादा येते. शासन पातळीवर जर काही मोठा निधी आला तर त्याला प्रगती वाटचाल पुढं फास्ट.
नाही, आता त्या दृष्टीने बिबट सफारीसारखा प्रकल्प होऊ घातलाय. काही आपण पर्यटनाच्या दृष्टीने काही शरददादांच्या संकल्पनेतून वेशी प्रत्येक तालुक्याच्या प्रवेशद्वारावर त्या वेश उभ्या करतोय. आणि त्याचबरोबर मला वाटतं झाडं लावायला कसलीच मर्यादा नसणार आहे, कारण आणि त्या दृष्टीने आराखड्याचं काम मला वाटतं पर्यटनाच्या
घोषणा होत आहेत परंतु निधी येत नाही. शासन आता या विधानसभेचा फॉर्म पाहिला तरी तेवढा पुरेसा निधी आलेला नाही.
बघा पाठपुरावा काही त्याला बऱ्याचशा मला वाटतं फॉरेस्टच्या अडचणी जास्ती आहेत वन खात्याच्या, आणि त्या माध्यमातून ती एक मला वाटतं शेवटची फाईल मंजुरीला वरती केंद्राकडे आहे. केंद्राकडून मंजुरी आल्यानंतर त्याला निधी सरकार देणारच आहे, कारण त्यांनी घोषणा केली, शरददादा सहयोगी सदस्य आहेत आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात त्याला आपल्या जी बिबट सफारीचा जो प्रकल्प आहे जो तालुक्याला वरदान ठरू शकतो त्याला निधी उपलब्ध नक्की होईल, हे मात्र आपल्याला मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. शरददादा सोनवणे म्हणाले होते राज्य सरकारने बिबट सफारी प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे, दिल्लीतून फक्त इन्व्हर्ट होऊन यायचं बाकी आहे. आता मात्र तो विषय कोर्टामध्ये गेलेला आहे. म्हणजे काय जनतेची दिशाभूल होते, करमणूक होते का काय समजायचं?
आपण आता ते आता त्याचं तुम्हाला माहिती देण्यापेक्षा आपण काय आले वनतारावाले आपली हत्तीन घेऊन जातात, बिबट्या आपण पाठवून देऊ नाही का तिकडे सगळे आपल्याकडे एक्सेस आहेत, पण तिकडे आपण त्यांच्याशी पत्रव्यवहार करून बिबट्या आम्ही
बिबट्या आपण पाठवले तिकडे, बिबट्या पण ते 10 बिबट्याच्या घेऊन गेले तिथे.
कोण वनतारा अजूनही आपण देऊ ना, नाही का?
नाही, पण विषय सिरियस आहे, संख्या प्रचंड वाढते.
आहे ना. काय
खासदार साहेब नसबंदीची मागणी केली, दादांनी पण नसबंदीची मागणी केली.
काय झालंय वाणी साहेब, हा विषय बऱ्यापैकी केंद्राकडे असल्यामुळं याला बऱ्याचशा अडचणी आहेत आणि याला केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक आमदार किंवा स्थानिक प्रशासन या सगळ्यांचा एकत्रित जेव्हा काम होईल तेव्हा याच्यातून आपल्याला निश्चित स्वरूपात मुक्ती मिळणार आहे. आणि मला वाटतं त्यासाठी शरददादा गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करतात. प्रयत्न करणं हा आपल्या हातातला भाग आहे, मंजुरी वरतून केंद्राकडून घेणं याच्यासाठी आपल्याला थोडे प्रयत्न वेगळे स्पेशल करावे लागतील, त्यासाठी आपण निश्चित स्वरूपात काम करू.
पुतळ्याचा विषय.
एक शेवटचा प्रश्न होता साहेब, अनेक रस्ते मार्गी लावल्याचे श्रेय प्रत्येक जण घेतो. पुणे नाशिक महामार्गाला नारायणगाव ते आळेफाटा प्रचंड खड्डे पडलेत, तालुका पर्यटन झालाय, श्रेय सगळे घेत आहेत. जर आपल्याला जायचं असेल म्हणजे पुढे नाणेघाट दारेघाट, तर खड्डे जास्त आणि रस्ता कमी अशी अवस्था आहे. कुठं नेऊन ठेवलंय तालुका प्रशासनाने असं म्हणायची पाळी आली.
उद्या त्या तेच सांगतो, उद्या त्या संदर्भात PWDच्या सुद्धा अधिकाऱ्यांची जाऊन गाठ घेणार आहे.
शिवसेनेची भूमिका काय?
अधिकाऱ्यांच्या बाबतीतला विषय आपण पाहतोय आता नारायणगावच्या रस्त्यात सुद्धा ज्यावेळेस म्हटलं तुमचं ऑफिस बंद करू त्यावेळेस रस्त्याचं काम चालू झालं. म्हणजे अशापैकी कधी कधी निधी येऊन सुद्धा कामं होत नाही. या संदर्भातच उद्या PWDच्या अधिकाऱ्यांची सुद्धा निश्चित स्वरूपात गाठ घेऊ.
नाशिक महामार्ग, पुणे नाशिक महामार्ग, नाही ते पीडब्ल्यूडीचा काही संबंध नाही.
तेच सांगतो ना, मग त्या अधिकाऱ्यांशी नाही, पण आता ते राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यांच्याशी त्या खासदार साहेबांशी बोलू, आमदारांशी बोलू, त्या अधिकाऱ्यांशी सुद्धा त्या संदर्भात आपल्याला आहे त्यांच्याशी बोलून त्याच्यावर मार्ग काढायचा प्रयत्न करू.
खासदार साहेबांना सांगाल की नाही?
थांब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.